नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
काही
किचन टिप आपल्याला माहीतच नसतात, त्यामुळे भरपूर पैशांचं नुकसान होतं. सोबतच वारंवार आपल्याकडून त्याच गोष्टी होतात, पण त्याचं सोल्युशन आपल्याला माहीत नसतं. त्याच पद्धतीने मी आज काही kitchen tips, काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आणि काही reuse आयडियासुद्धा शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सगळ्या टिप्स तुम्हाला उपयोगात पडतील आणि माहीतही पडतील. व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीनच असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. एखादी बॅग असते बघा घरात पडलेली टाकाऊ अशी, तर ही स्कूल बॅग अशी टाकाऊ पडलेलीच होती घरामध्ये, तर याचा काय करतोय आपण, reuse करतोय, कारण की बॅग तर चांगल्या क्वालिटीची असते, सोबतच ती कधीतरी खराबसुद्धा होते. आता जशी याची झीप आहे आणि ही स्लिप झालेली आहे, पूर्ण खराब झालेली आहे, तर ही पूर्ण डॅमेज झालेली झीप असते, मग यामुळे आपली बॅग नाही वापरात येत. पण झीप ज्या असतात त्या अशा पूर्णपणे जरी नाही खराब झाल्या तरी काहीतरी चांगल्या असतातच. तर इथे तुम्ही बघू शकता याचं हँडल खूप चांगलं आहे. जीप जरी पूर्ण अशी खराब झालेली असली तरीसुद्धा हे जे वरचं मेटलचं याचं आहे ना, तर हे खूप चांगलं आहे. काही काही पर्सचं, काही काही म्हणजे बॅगा असतात, त्याचं काय होतं की जीप मात्र खराब होत नाही, पण हे वरचंच अगदी तुटून जातं. म्हणजे हे जे हँडल असतं ओढण्यासाठी, तर हे पूर्ण तुटून जातं आणि आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो मग जीप मागे पुढे सरकवण्यासाठी, अगदी डायरेक्टली हातानेच धरावं लागतं. पण आता इथे काय प्रॉब्लेम झाला आहे की आपली बॅग आहे चांगली, पण याची झीप झाली आहे खराब आणि ह्याचं हँडलसुद्धा मेटलचं आहे, त्यामुळे ते खूपच चांगलं आहे, स्ट्रॉंग आहे. तोडायला गेलं तर पटकन तुटतसुद्धा नाही आहे. बघू शकता, मला हे फक्त वरचं लागणार आहे, त्यासाठी मी याला तोडायचा प्रयत्न केला आणि नंतर फायनली हे मला चिमट्याने आणि हातोडीने हे तोडून काढता आलं. नंतर मला एक छोटीशी ट्रिक कळाली. तर बघू शकता एका साईडला काय असतं की याचं ओपन असतं पूर्ण, म्हणजे बघा हे जे हँडल आहे ते काढण्यासाठी आपल्याला एका साईडला ते चिटकवलेलं दिलेलंच नसतं, तर ते पूर्ण ओपन असल्यामुळे तिथून आपली ही चैन असते किंवा याचं हँडल असतं ना, सहजरित्या बाहेर निघतं. जसं मी सुरुवातीला आता दाखवलं तुम्हाला तसंच ते व्यवस्थित मी दुसऱ्या वेळेस पण काढलेलं आहे. तर इथे मला अजून एक हँडल लागणार होतं, 2-3 हँडल याचे काढून घेतले पूर्ण असे. तर याचा वापर आपण करणार आहोत. तर हे खूप छान पद्धतीचं आहे, क्वालिटीचं आहे चांगल्या. तर म्हटलं चला बॅग फेकूनच द्यायची आहे, तर याच्या काही गोष्टी आहेत ज्याचा reuse मला करता येईल. माझ्या काही पर्स होत्या, काही स्कूल बॅग आहे दुसरी एक वापरातली, त्यालासुद्धा हे हँडल लागणार होतं की माझ्या मुलीकडून ते तुटलेलंच आहे, बाहेर निघालेलं आहे. कधी कधी क्वालिटी जरी चांगली असली तरीसुद्धा हे हँडल पटकन तुटून निघतात. तर त्यामुळे मग जुन्या बॅगा असतात त्या फेकून दिलेल्या नसतील तर त्या बाहेर काढायच्या आणि त्याचं हे काढून घ्यायचं पूर्ण, आणि नंतर त्या नवीन बॅगला तुम्ही हे झीपला बसवू शकता, जेणेकरून झीप मागे पुढे सरकवायला खूप सोपं जातं. आणि आपल्या जर झीप खराब झालेल्या असतील तर मग काही प्रश्नच उरत नाही, आपली बॅगच पूर्ण झालेली असते खराब. मग आता बॅग जी असते वापरातली, त्या बॅगवरती आपण हे बसवायचं कसं ते बघूया. कधी कधी आपल्याला काय होतं की आपण हे बसवायला तर जातो, पण नंतर ते पूर्ण जी काही जीप असते त्याच्यावरती हे मेटलचं जे काही एलिमेंट्स लावलेले असतात तर हे जीपसाठी ओढण्यासाठी हे खूप इझी जातं आपल्याला म्हणून असतं, पण कधी कधी ते पूर्णच तुटून निघालेलं असतं. जसं की माझ्या इथे पर्सचं आहे, तर बघू शकता मी यामध्ये बँगल्स ठेवलेले आहेत. आपण कसं सामान कुठेतरी इकडून तिकडे नेण्यासाठी गावाला वगैरे पर्सचा वापर करतो ना, तर या पर्सचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. कधी कधी खूप जास्त वस्तू यामध्ये हेवी वस्तू पण असतात, कधी मेकअपच्या वस्तू असतात, विविध पद्धतीने पर्स वापरली जाते, हरकत नाही. कधी कधी जास्त सामान झाल्यामुळे पण झीप वगैरे तुटली जाते किंवा आपण जोरात ओढायला जातो त्यावेळी मग याचं हँडल तुटून पडतं. तर या वेगवेगळ्या कारणांमुळे आपली पर्स जी असते ती लवकर खराब होते. जरी याचं लेदर खराब नाही झालं तरी जीप खराब झाल्यामुळे पर्स आपल्याला फेकून द्यावी लागते. मग चला बघूया हे हँडल त्या पर्सवरती ॲड केल्यानंतर पुन्हा ती पर्स आपली वापरात येते की नाही ते, कारण ही पर्ससुद्धा आता खूपच खराब झालेली आहे, अगदी टाकाऊसारखीच. कारण याला मला झीप जी आहे ती मागे पुढे सरकवायला बऱ्याच वेळा खूप कठीण जाते. तर आपण काय करूया, याच्या झीपवरती हे हँडल जे आहे ते बसते का बघूया. तर या पद्धतीने मी काय केलेलं आहे, याच्यावरती हे हँडल बसवायचा प्रयत्न केला, पण हे मेटलचं होतं आणि हँडल जे आहे ते मेटलचं आहे, पण हे जे आहे ना तर ते पूर्ण तुटण्यासारखं होतं, तर ते लगेचच तुटलं गेलं. कारण मी याच्यावरती बसवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस हे जे हुक आहे ना तर याच्यामध्ये मला जे अडकवायचं होतं थोडंसं हँडल ते पटकन तुटूनच निघालं, बघू शकता. तर कधी कधी असे पण असतात, म्हणजे खूप जास्त दिवस आपण ही पर्स वापरलेली आहे त्यामुळे कदाचित हे खूप जास्त खराब झालेलं आहे, आता त्याची लाईफ संपलेली आहे कदाचित, त्यामुळे ते पटापट तुटतंय सुद्धा. तर बघू शकता 4-5 वर्ष जरी आपण पर्स एखादी वापरली तरीसुद्धा ह्या गोष्टी खराब व्हायला काही वेळ लागत नाही, कारण काही गोष्टी वेळोवेळीच आपल्या खराब होतात, पण जास्तीत जास्त वापर झाल्यानंतर सुद्धा बऱ्याच गोष्टी अशा खराबसुद्धा होतात. तर इथे मी एकच जीप होती जी अशी पॉकेटची होती, त्यावरती फक्त एक हँडल बसवू शकले आणि त्यानंतर ही पूर्ण माझं पॉकेट खूप छान तयार झालं आहे. याच्यावरती हे बसवल्यानंतर हँडल दिसायलाही खूप छान दिसते. अगदी जुनाट अशी पर्स दिसत होती ते दिसत नाही. आता इथे जे खराब झालेल्या झीप आहेत तर ह्या दोन्हीही अशा दिसून येत नाही आहेत, पण तरीसुद्धा आता ही पर्स आणखीन थोडे दिवस वापरण्यासारखी तयार झालेली आहे. तर फायनली अशी पर्स तयार झाली, बघू शकता. स्कूलच्या बॅग असतील त्यालासुद्धा तुम्ही या प्रकारचे हँडल लावू शकता.
तर अशा प्रकारे
आपण पर्सची तर ट्रिक बघितली, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार झाली, एक नवीन पर्स आपण तयार केली एका टाकाऊ बॅगपासून. तर बघू शकता या पद्धतीने आपला फायदा तर नक्कीच झाला, पैशांची पण बचत झाली. लगेचच पर्स मला नवीन घ्यावी लागणार होती, ती लागली नाही, कारण की अजून काही दिवस ही पर्स माझी चालू शकते, त्याला मी लावलेली आहे झीप त्याच्यामुळे. तर बघू शकता अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण आपल्या पैशांची बचत देखील करू शकतो. पुढची आपली टीप आहे, घरात पडलेला टाकाऊ बॉक्स असतो त्यामध्ये बांगड्या वगैरे आपल्याला न्यायच्या असतील, बाहेर गावी कुठे आपण कार्यक्रमासाठी चाललो असो आणि आपल्याला फक्त एखादा सेट घेऊन जायचा असेल तर छोटे छोटे बॉक्स असतात ना ते बँगलसाठी कामी येतात, कारण की बँगल पटकन कशात ठेवल्या की फुटून जातात पर्समध्ये वगैरे.
त्यामुळे बँगल काही पर्समध्ये डायरेक्टली टाकायला जमत नाही. plastic बॉक्स असेल बँगलसाठी तर हरकत नाही, ती गोष्ट वेगळी. पण आपण जर असा बॉक्स जरी वापरला पुट्ट्याचा एखादा किंवा काही त्याच्यामध्ये मटेरियल आलेलं असेल किंवा मग आपलं काहीतरी वस्तू विकत घेतलेली असेल, छोटीशी गिफ्ट वगैरे असेल किंवा दिव्यांचा हा बॉक्स होता तर दिव्याचा तो बॉक्स होता, त्यामध्ये दिवे आलेले होते, तर या बॉक्सचा असा reuse करता येतो. पुढची आपली टीप आहे, आपण जेव्हा घरामध्ये काम करत असतो, दिवसभराचं कामाचं प्लॅनिंग आपल्या माइंडमध्ये चाललेलं असतं, त्यावेळी आपल्याला ते काम जे आहे ते पटापट तर करायचं असतं, पण वेळोवेळी कामं काही होत नाही. वेळेचं नियोजन असूनसुद्धा वेळोवेळी कामं होत नाही. तर हे काय कशामुळं होतं की आपल्या टायमाचं मॅनेजमेंट, कामाचं मॅनेजमेंट, दिवसभराचं जे काम आहे त्याचं मॅनेजमेंट नसल्यामुळे आपल्या कामामध्ये वेळ लागतो. कारण काम जे असतं ते फक्त एक तासाभराचं असतं, पण त्यासाठी दिवससुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे कामाचं मॅनेजमेंट असणं तितकंच गरजेचं आहे. कारण ज्या महिला घरामध्ये हाऊसवाईफ म्हणून असतात त्यांना बऱ्याचदा कामाचं नियोजन किंवा मॅनेजमेंट नसल्यामुळे पटापट कामं नाही उरकत. तर हे सगळ्यांच्याच बाबतीत होतं असं नाही. ज्यांचं नवीनच लग्न झालेलं असतं नुकतंच आणि त्यांना भरपूर कामाचा लोड असतो आणि ते सगळे कामं मॅनेज करणं कठीण जातं ना, त्यांच्यासाठी खूप कठीण जातं. म्हणून काय करायचं की एखादी नोटबुक आपल्यासोबत नक्की ठेवायची किचनमध्ये आणि त्यावेळी आपण त्या नोटबुकवर जेव्हा आपल्या लक्षात येईल की आपल्याला हे काम करायचं आहे, त्यावेळी सकाळच्या वेळेला शक्यतो फ्रेश माइंडमध्ये कामं लिहून काढायची. दिवसभराचं टार्गेट असतं आपलं हे आणि त्यावेळी आपली ही कामं लिहून काढल्यानंतर ती आपल्याला पटापट करायची असतात. आणि ही कामं आपण एकदा लिहून काढली की लिहितानाच आपल्याला ती माहीत झालेली असतात, त्यामुळे पुन्हा आपल्याला रिमाइंड करायची सुद्धा गरज नाही किंवा नोटबुक बघायची सुद्धा गरज लागत नाही. फक्त एक काम करायचं आहे की त्या आपल्या किचनमधील नोटबुकमध्ये ही कामं लिहून काढायची आहेत. बघा तुम्ही पटापट कामं होतील आणि तुम्हाला दररोजच्या कामासाठी कधीच वेळ एक्स्ट्रा द्यावा लागणार नाही, कधीच कुठलं काम विसरून देखील राहणार नाही. कधी मार्केटला जायचं असेल, भाजी निवडायची असेल, प्रेस करायची असेल, दळण करायचं असेल, सगळ्या गोष्टी तुम्ही त्यामध्ये दररोजच्या एक एक पेजवरती लिहू शकता. या पद्धतीने मुलांच्या टाकाऊ नोटबुक पण असतात, अर्ध्याच संपलेल्या असतात, अर्ध्या कोऱ्याच असतात, त्याचा वापर पण होतो अशा ठिकाणी. किचनमध्ये वापरण्यासाठी अशा नोटबुक तुम्ही वापरू शकता, जेणेकरून reuse पण होतो नोटबुकचा. आणि नोटबुक फेकून देण्या अगोदर त्याच्या कोऱ्या पानांचा वापर देखील आपण करून घेऊ शकतो. पुढची आपली टीप आहे अशा प्रकारच्या बॅगा. आता बऱ्याचदा काही बॅगा असतात त्याला हँडल असे बसवलेले नसतातच. मग इथे दोरे होते आणि जे दोरे होते ते मायक्रमचे होते. तर हे बघू शकता जे मायक्रमचे दोरे होते ते तुटलेले आहेत आणि माझ्या मुलीची ही बॅग आहे, वापरातली आहे आणि चांगलीसुद्धा आहे, अजून क्वालिटी आहे त्याची चांगली, त्यामुळे ती खराबही झालेली नाही. पण याचा प्रॉब्लेम असा झाला होता की जीप जी होती ती ओढता येत नव्हती. आता मायक्रम प्रत्येक वेळी अवेलेबल असतं असं नाही, त्यामुळे उलन वगैरे असेल तर ते उलन घ्यायचं, यामधून असं ओवून घ्यायचं दुहेरी आणि त्याला गाठ बांधायची. सरळ याला ओढण्यासाठी मागे पुढे करण्यासाठी आपल्याकडे इथे छान असं उलनचं हँडल तयार होतं, अगदी छान असा दोरा तयार होतो. बघू शकते या पद्धतीने अगदी उलनची चैन बनवून सुद्धा तुम्ही यामध्ये अशी बांधून घेतली तरीसुद्धा स्ट्रॉंग असं दिसणारं, खूप सुंदर असं दिसणारं हे हँडल तयार होतं. आता मी उलनच्या दोऱ्याचं साधं सिंपल केलेलं आहे, पण तिला ओढताना सोपं जाते. साईडचं बघू शकता ते मायक्रमचं होतं, जे अगोदर दिसतंय तुम्हाला दुसऱ्या जीपवरती लावलेलं ते, आणि ते इझिली मला मागे पुढे करतासुद्धा येते. पण जिथे तुटलं जाईल तिथे काहीतरी पर्याय असला पाहिजे. बॅग नवीन घेणं हा काही पर्याय असू शकत नाही, किंवा आपण नवीनच बॅग घेतली तिथे भरपूर पैसे वेस्ट जातात. आणि ही बॅगसुद्धा फाटलेली नसते, याचं फॅब्रिक खूप चांगलं आहे, अजून ही बॅग आपली वर्षभर जाऊ शकते. त्यामुळे नको त्या ठिकाणी पैसे खर्च करण्यापेक्षा जी कोणती गोष्ट खराब झालेली आहे ती रिपेअर कशी करता येईल याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं असतं. महिलांसाठी या टिप्स खूप महत्त्वाच्या असतात, कारण प्रत्येकच महिलांना घरामध्ये पैसे वाचवायचे असतात कशा ना कशाच्या गोष्टीतून. पुढची आपली टीप आहे बोर्नविटाच्या रिलेटेड. सगळ्या महिलांना खूप आवडणारी ही टीप आहे. आता मुलं असतात, ते मुलं बोर्नविटा काही पिल्याशिवाय राहत नाहीत. प्रत्येकच मुलांना बोर्नविटा पाहिजेच असतो. मग आता हे पॅकेट आहे, जर तुमचा डबा असेल किंवा मग अशा प्रकारे बाटली असेल तर ती बाटली आपण तशी तर वापरतो, पण कधी कधी पाऊच पण आणले जातात. मग हे पाऊच काय करायचे, जर आपण ते वापरले किंवा त्यामधून बोर्नविटा घेऊन मुलांना ते खायला दिलं तर आपण हे ओतून तर नाही ठेवत, पाऊच असेच असतात. मग यामध्ये जराशी जरी हवा गेली तरी गाठी तयार व्हायला सुरुवात होते, किंवा मग याचे दगडासारखे असे मोठे मोठे खडे तयार होतात. तर हे असं याच्यामध्ये फक्त हवेमुळं होतं. असं होऊ नये म्हणून प्रत्येक वेळी जेव्हा मुलांना दिलं जाईल हे, त्याच्यानंतर यावर एक कागद ठेवायचा आहे आणि याला असंच मी फोल्ड करून घेतलेलं आहे अगोदर आणि त्यानंतर हा कागद ठेवलेला आहे. फोल्ड केल्यानंतर काय करायचं आहे की यावरती अशी प्रेस फिरवायची. फोल्ड नाही केलं तरीसुद्धा चालणार आहे, अगदी तसं सरळ ठेवून दिलं आणि कोपऱ्यावरती असा कागद ठेवला आणि वरतून प्रेस फिरवली तरी चालेल. आता तुम्ही फायनली बघू शकता याचा कागद काढल्यानंतर खूप जास्त छान पद्धतीने हे स्टिक होतं आणि हे स्टिक झाल्यामुळे आपल्याला आपला पाऊच आहे त्याच्यामध्ये हवा जात नाही. मेन म्हणजे हवा न गेल्यामुळे आपला बोर्नविटा जो उरलेला असतो तो खराब होत नाही. बाहेरगावी जर घेऊन जात असाल ना पाऊच वगैरे तुम्ही गावाला कुठे, किंवा मग एक 2-3 दिवसासाठी आपण बाहेरगावी जातो, आपल्याला पाऊच सोबत घेऊन जायचा असतो हा, तेव्हा सांडण्याची शक्यता असते, हवामध्ये जाण्याची शक्यता असते. पण प्रेस करून अशा पद्धतीने स्टिक करा आणि घेऊन जा बिंदास. खूप छान अशी ट्रिक आहे, आवडली असेल तर उपयोगात आणू शकता. तर ही किचन टिप तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करते आणि व्हिडिओचा शेवट करते. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजच्या टिप्सपैकी कोणती टिप तुम्हाला जास्त आवडली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नवीनच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.